बुद्धिमत्ता कूट सत्य all exams I M P प्रश्न. प्रश्न पहिला, एका रांगेतील मृणाल हा डावीकडून सातव्या क्रमांकावर आणि उजवीकडून नवव्या क्रमांकावर उभा आहे, तर रांगेत एकूण किती मुले असतील असा प्रश्न आहे. पर्याय आहेत, पहिला पर्याय पंधरा, दोन सोळा, तीन सतरा, चार अठरा. तर याचे जर सोल्युशन काढायचे असेल तर डावीकडून सातव्या क्रमांकावर मृणाल आहे आणि उजवीकडून सा नवव्या क्रमांकावर तो उभा आहे, म्हणजेच डावीकडून सात आणि उजवीकडून नऊ, सात अधिक नऊ त्याच्यातून मृणाल हा उभा आहे, म्हणजेच मायनस एक करायचं, म्हणजेच याचे उत्तर येईल सोळा मायनस एक बरोबर पंधरा, म्हणजेच या रांगेत एकूण पंधरा मुले आहेत. प्रश्न दुसरा, तीन वानरांजवळ एकत्रित तीन सफरचंद आहेत. प्रत्येकाकडे एक एक सफरचंद जाण्यासाठी काय करावे लागेल? पर्याय एक आहे, आणखी एक सफरचंद घ्यावा लागेल. पर्याय दोन, एक सप एक वानर दुसऱ्याचं खाईल. पर्याय तिसरा, एक सफरचंद तीन भाग करावे लागतील. आणि पर्याय चौथा, काही करावे लागणार नाही. कारण याचे सोल्युशन काढायचे असेल, वानरे पण तीन आहेत आणि सफरचंद पण तीन आहेत, त्यामुळे प्रत्येक वानराजवळ एक एक सफरचंद असेल, त्यामुळे सफरचंद अदलाबदल करण्याची गरज पडणार नाही. तर याचे उत्तर पर्याय क्रमांक चार, म्हणजेच काही करण्याची गरज नाही. हा जर व्हिडिओ आवडला असेल किंवा असेच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.